जर एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांचा राजीनामा जर नाही घेतला किंवा त्यांचा खांदेपालट जरी नाही केला तरी देवेंद्र फडणवीस कमकुवत आहेत हा संदेश जाणार आहे. आणि जर एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांचा खांदेपालट झाला आणि किंवा त्यांचे राजीनामे घेण्यात आले तर मग मात्र एकनाथ शिंदेचं राज्यातलंही वजन कमी झालं आणि दिल्लीमध्येही त्यांच्या शब्दाला मान राहिला नाही असा संदेश जाणार आहे. म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची पूर्ण पंचायत करून ठेवली आहे. एकनाथ शिंदेची आणि त्या सेनेची धाकधूक वाढलेली आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून अचानकपणे एकनाथ शिंदे भाजपा पक्षश्रेष्ठीच्या नाकदुऱ्या काढण्याकरता त्यांना दिल्ली गाठावी लागलेली दिसते आहे. आता यामध्ये नेमकी दोन कारणं असू शकतात. एक तर म्हणजे धनुष्यबाण आणि शिवसेना हे नाव आता न्यायालयामध्ये सुनावणी सातत्याने सुनावणी चालू होणार आहे आणि मग निवडणूक आयोगाकडे किंवा वकिलांचा सल्ला नेमकं काय करावं, धनुष्यबाण हातचं जाऊ शकतं का याची धाकधूक वाढली म्हणून का या अजित पवारांनी आणि या देवेंद्र फडणवीसांनी बैठका घेऊन, म्हणजे अजित पवार देवेंद्र फडणवीसांना भेटतात, देवेंद्र फडणवीस राज्यपालांना भेटतात आणि त्यातून माणिकराव कोकाटे विधिमंडळामध्ये रमी खेळणारे हे माणिकराव कोकाटे यांचं कृषी खातं जातं आणि त्यांना ते क्रीडा आणि युवक कल्याण ते ते खातं येतं त्यांच्या वाट्याला. म्हणजे दत्ता मामा भरणे यांचं खातं माणिकराव कोकाटेंना दिलं जातं आणि माणिकराव कोकाटेंकडचं कृषी खातं भरणे मामांना दिलं जातं. आणि हा जो अजित पवार यांनी खांदे पालट केला, म्हणजे धनंजय मुंडे यांच्यावर आरोप झाला संतोष देशमुख हत्येप्रकरणी, ते वाल्मिक कराडचे जवळचे असल्यामुळं आणि त्यामुळं अजित पवारांनी त्यांचा राजीनामा घेतला. देवेंद्र फडणवीसांच्या आग्रहाखातर का असेना पण तो झाला. आता माणिकराव कोकाटे यांच्यावर ते रमी खेळले विधिमंडळामध्ये म्हणून त्यांच्यावरही खांदे पालटाची का असेना पण कारवाई झाली आहे. मग आता नेमकं योगेश कदम ज्यांनी सावली बार, म्हणजे त्या सावली बार प्रकरणी आपण दोषी नाही आहेत, तिथे डान्स बार नव्हता, ते ऑर्केस्ट्रा होता, अशी जरी कारणं रामदास कदमांनी दिलेली असली तरी योगेश कदमांचे पुरावे घेऊन अनिल परब हे मुख्यमंत्र्यांना भेटले आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं त्या आरोपात तथ्य असेल तर त्या योगेश कदमांवर कारवाई करा. म्हणजे गृहराज्यमंत्र्याचं डान्स बार हा जो मेसेज, हा जो संदेश समाजामध्ये गेला तो कुठंतरी सरकारची बदनामी करणार आहे, कलंकित करणार आहे. पण एकनाथ शिंदेंनी अगदी छातीठोकपणे योगेश कदमांना सांगून टाकलंय त्यांचा तो राणा भीमदेवी थाट, ते म्हणाले योगेश तुम्ही काम करणारे आहात, तुमच्या मागं एकनाथ शिंदे भक्कम उभा आहे. म्हणजे गृहमंत्री, राज्य गृहमंत्र्यांच्या पाठीमागे एकनाथ शिंदे भक्कम असतील, परंतु जर ते डान्स बार प्रकरणी जर खरोखर ते दोषी असतील तर मग मात्र आता त्यांचं काय होणार? देवेंद्र फडणवीसांनी निक्षून सांगितलं, खडेबोल सुनावले, कान टोचले, सगळं झालं, पण अजित पवारांनी तरी काहीतरी केल्यासारखं दाखवलंय. मग आता योगेश कदमांच्या बाबतीत एकनाथ शिंदेंना त्यांचे शब्द परत घ्यावे लागतील का? म्हणजे योगेश कदमांवर काही कारवाई होऊ शकते का? आणि ते संजय शिरसाट की जे अर्धनग्न अवस्थेमध्ये त्या पैशाच्या भरलेल्या बॅगा दाखवत होते आणि त्यांच्यावर आणखीन शेंद्रा औद्योगिकमध्ये त्या वसाहतीमध्ये भूखंड कसा लाटला याच्याही सुरस कहाण्या माध्यमांमध्ये आल्या होत्या आणि त्याचं त्यांचं त्या हॉटेलचं प्रकरणही होतं. आणि सामाजिक न्याय खात्याला बंदच करा हे म्हणणारे, म्हणजे सरकारला कलंकित करणारे हे दुसरे संजय शिरसाट. मग आता या राष्ट्रवादीच्या अजित पवार यांनी माणिकराव कोकाटे यांच्यावर कारवाई करून या एकनाथ शिंदेच्या सेनेची पंचायत करून ठेवली आहे, त्यांची धाकधूक वाढवली आहे का? आणि आता लाज काज का असेना कारवाई करावीच लागणार आहे आणि जर नाही केली तर मग मात्र देवेंद्र फडणवीस काय कारवाई करणार? कदाचित देवेंद्र फडणवीस कारवाई करणारच या ठाम निर्णय असेल त्यांचा, म्हणून तर अचानकपणे, म्हणजे देवेंद्र फडणवीस ऐकत नाहीत, देवेंद्र फडणवीसांचा अजित पवार ऐकतात आणि त्यांच्या बेताल वर्तन करणाऱ्या मंत्र्यांवर कारवाई करतात, ती कशी का असेना, पण एकनाथ शिंदे ऐकत नसावेत कदाचित. एकनाथ शिंदे कारण माजी मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांचं कसं ऐकतील? कदाचित त्यांच्यामध्ये कुठंतरी त्यांना अहंकार आडवा जातोय आणि म्हणून ते अचानकपणे त्यांनी दिल्ली गाठली आहे का? का धनुष्यबाण वाचवण्यासाठीची धडपड म्हणून त्यांनी दिल्ली गाठली होती का? आता त्यांना त्यांची मंत्रिपद, एकनाथ शिंदेंना त्यांची मंत्रिपद वाचवायची म्हणून त्यांनी दिल्ली गाठली आहे. परंतु एक मात्र खरं आहे, एकनाथ शिंदेंवर त्यांच्या सेनेवर नक्कीच दबाव वाढलेला आहे. संजय शिरसाट आणि योगेश कदम यांच्यावर कारवाई त्यांना करावीच लागेल अशी एकंदरीतरित्या परिस्थिती दिसते आहे. यामध्ये आता देवेंद्र फडणवीस या संजय शिरसाट, योगेश कदम या मंत्र्यांवर कारवाई करण्यात यशस्वी होतात का एकनाथ शिंदे दिल्लीमध्ये जाऊन भाजपा पक्षश्रेष्ठीचं मन वळवण्यात यशस्वी होतात?
पण एक मात्र खरं आहे की जर एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांचा राजीनामा जर नाही घेतला किंवा त्यांचा खांदेपालट जरी नाही केला तरी देवेंद्र फडणवीस कमकुवत आहेत हा संदेश जाणार आहे. आणि जर एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांचा खांदेपालट झाला आणि किंवा त्यांचे राजीनामे घेण्यात आले तर मग मात्र एकनाथ शिंदेचं राज्यातलंही वजन कमी झालं आणि दिल्लीमध्येही त्यांच्या शब्दाला मान राहिला नाही असा संदेश जाणार आहे. म्हणजे मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.